महाराजांनी आपल्या सर्वांसाठी पाठवले आहे पृथ्वी तलावर, त्याचं हे भारूड आहे. म्हणून म्हणते बाबानो, घ्या सुया घ्या, बिब घ्या, पोत घ्या, मनी घ्या, फणी घ्या, घे ग बयो ग बयो तुला, ग बयो तुला,
भय तुला बुरगुंडा होईल ग,
बयो तुला होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
बयो तुला
बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग.
हो, हो, अनादी नवल झाले,
अनादी नवल झाले,
स्वानंद कुरकुरा घेऊन आले,
स्वानंद कुरकुरा घेऊन आले,
प्रेमाचे कुंकू भाळी लाविले,
प्रेमाचे कुंकू भाळी लाविले,
आणि सद्भक्ती काठी हाती धरिले,
सद्भक्ती काठी हाती धरिले.
गवय तुला,
गवय तुला,
गवय तुला,
होईल ग,
हो भय तुला बुरगुंडा होईल, हो भय तुला बुरगुंडा होईल, हो भय तुला बुरगुंडा होईल, हो भय तुला बुरगुंडा
होईल ग,
हो भय तुला
बुरगुंडा होईल ग,
हो भय तुला बुरगुंडा
होईल ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा
होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग.
चार युगांची काखे पोतडी,
चार युगांची काखे पोतडी,
दशावतार खेळते परवडी,
दशावतार खेळते परवडी,
सोहम शब्द बोलते चोखडी,
सोहम शब्द बोलते चोखडी,
माझा शकुन ऐके आवडी,
माझा शकुन ऐके आवडी.
गबय तुला, गबय तुला, बय
तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान,
गोरा सावताना मा चांगा जाण, सावताना
गोरा सांगा जाण.
हे सर्व कुरकुरे घेऊन
हे सर्व कुरकुरे घेऊन
भीमा तटी बैसली ग बय्यो,
भीमा तटी बैसली ग वयो.
ग बय्यो तुला,
ग बय तुला, ग बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग
बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग.
शकुन सांगण्या उभी राहिली ग बय्यो,
शकून सांगण्या उभी राहिली ग बयो,
ऐसा शकुन सांगितला.
ऐसा शकून सांगितला.
एका जनार्दनी आनंद झाला,
एका जनार्दनी आनंद झाला,
संती जय जयकार केला.
संती जय जयकार केला.
शकुन कुरकुराय कोणी
शकून कुरकुरा ऐकुनी,
गवय तुला,
ग बय तुला,
गवय
तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग,
होईल ग वय तुला बुरगुंडा, हो वय तुला बुरगुंडा, हो वय तुला बुरगुंडा, हो वय तुला बुरगुंडा.
होईल ग, होईल ग, होईल ग, होईल ग.
बच्चाई भैया, कान्हाई भैया, कृष्णाई भैया, नरसिंह भैया, ज्ञानाई भैया,
बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग, बय तुला बुरगुंडा होईल ग, बया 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 तुला बुरगुंडा होईल ग.
गणरायाला वंदन करुनी, गणरायाला वंदन करुनी, गणरायाला वंदन करुनी, गणरायाला वंदन करुनी, शब्द सुमने वाहू, शब्द सुमने वाहू. अक्षरधन हे देऊ घेऊ, अक्षरधन हे देऊ घेऊ, अक्षरधन हे देऊ घेऊ, अक्षरधन हे देऊ घेऊ, शब्दांगणिया न्हाऊ, शब्दांगणिया न्हाऊ. गणराया गजानना सिद्धिविनायक नमो नमः. गणराया गजानना सिद्धिविनायक नमो नमः. नांदी म्हणू, शब्दांगणची नांदी म्हणू. गणराया गजानना सिद्धिविनायक नमो नमः. गणराया गजानना सिद्धिविनायक नमो नमः. गणराया गजानना सिद्धिविनायक नमो नमः. गणराया गजानना सिद्धिविनायक नमो नमः.
अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ओ औ अ आ. अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ओ औ अ आ. क ख ग घ ण च छ ज झ ञ ट ठ ड ढ ढ.
त थ द ध न प फ प भ म य र ल व अ आ इ उ ऊ ऋ ई ए ऐ ओ औ अ आ. लाडो. उंगली पकड़ के फिर से सिखा दे, गोदी उठा.
पाहू नको रे माझी घागर गेली फुटून, घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली फुटून, हो घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून.
याच्यासोबत मी आलेले आहे. त्यांच्या अध्यक्षा ज्या आशाताई तळेले आहेत त्यांच्यासोबत.
चला सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा.
तर एक भावगीत सादर करते. आ चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या फुले ना, चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत करी काही केल्या फुले ना, चाफा बोले ना.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का लगता पग पग डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
दिन आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धने, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनी, आजी सोनियाचा दिनू.
सुभाष आहिरे वर्धिया. तुम्हाला खूप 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 धन्यवाद.